राहुरी येथील पंढरी मंगल कार्यालयामध्ये राहुरीचे लोकनेते स्वर्गीय शिवाजीराजे गाडे पाटील यांना सर्वपक्षीयांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी गाडे यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते, सर्वच राजकीय पक्षांचे नेते सहभागी झाले. शिवाजीराजे गाडे यांच्यासारखा नेता पुन्हा होणे नाही अशी भावना सर्वच नेत्यांनी व्यक्त केली. शिवाजी गाडे यांच्या अथक प्रयत्नामुळे बारागाव नांदूरची चौदा गाव पाणीपुरवठा योजना ही राज्यभर नावलौकिकास आली. काहीही झालं तरी चालेल, मात्र माझी योजना कार्यान्वित राहिली पाहिजे ही भावना गाडे यांची होती. म्हणून या योजनेसाठी स्वर्गीय शिवाजी गाडे पाटील यांचं नाव द्यावं हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल असं मत निवृत्त मंडलाधिकारी आप्पासाहेब गुंजाळ यांनी व्यक्त केलं. यावेळी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष अरुण कडू, नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे, नगराध्यक्ष सत्यजित कदम, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे, रावसाहेब चाचा तनपुरे, बाळकृष्ण अजित कदम, शिवाजी सागर, सुरेश रमेश वाबळे, शिवाजी कपाळे, विक्रम तांबे, अमृत धुमाळ, साहेबराव म्हसे, डॉक्टर राजेंद्र बानकर, राजेंद्र वाडेकर, आप्पासाहेब गुंजाळ, अतुल तनपुरे, वैशाली नान्नोर, रवी मोरे, विजय डवले, प्रशांत शिंदे, सुरेश बानकर, निसार सय्यद, बाळासाहेब चव्हाण यांच्यासह अनेकांनी श्रद्धांजली अर्पण केली.
कोणतीही कौटुंबिक राजकीय परिस्थिती नसताना एक सर्वसामान्य आणि आर्थिक परिस्थिती नसताना एक सर्वसामान्य कुटुंबातला तरुण राजकारणामध्ये प्रवेश करतो, अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि मनात जे ठाणलं ते करून दाखवण्याची जिद्द असणारी व्यक्ती म्हणून शिवाजी राजेंना आपण ओळखतो. खरं म्हणजे राजेंचा आणि माझा जवळचा संबंध एकोणीसशे पंच्याऐंशी साली आला. राजेंनी मला वाटतं त्या दरम्यान ग्रामपंचायतीला उमेदवारी केली आणि त्या ठिकाणी सरपंच झाले. सरपंच झाल्यानंतर कैलासवासी दादांना भेटण्यासाठी राजे वाड्यात आले आणि दादांनी राजेंना शाबासकीची छाप दिली आणि राजेंचा राजकीय प्रवास त्या ठिकाणी सुरू झाला. एक चांगलं काम राजेंनी केलं. कुठल्याही संस्थेचं स्थैर्य टिकवण्यासाठी, ती आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी आणि त्या संस्थेचा नाव लौकिक वाढवण्यासाठी त्या संस्थेचं नेतृत्व करणारी व्यक्ती तिचे कष्ट त्या ठिकाणी कारणीभूत असतात.
तर यावेळी सत्यवान पवार, बाळकृष्ण बनकर, शिवाजी डवले, रमेश बोरुडे, सचिन ठुबे, राजेंद्र खोजे, राजा भोरे यांची उपस्थिती होती. तर यावेळी सर्वांचे आभार सचिन ठुबे यांनी मानले आणि पसायदानानं या सभेची सांगता झाली. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.